ब्रेकिंग न्यूज. पुणे नवापूर बस व ट्रकचा भीषण अपघात, चालकासह सहा जण जखमी, बसचा समोरील भाग चक्काचूर. बसमधील सात प्रवासी, ट्रक चालक, सहचालक एकूण दहा जण जखमी. दहिवेल व पिंपळनेर दरम्यान मैंदाणेजवळ बस व ट्रकचा अपघात. ट्रक व बस चालक बराच वेळ कॅबिनमध्ये अडकून राहिले, स्थानिकांनी बाहेर काढले. साक्री तालुक्यातील दहिवेलजवळ पुणे नवापूर बस व ट्रकचा भीषण अपघात झालाय. या अपघातात दोन्ही वाहनांचा समोरील भाग चक्काचूर झाला असून एकूण दहा जण जखमी झाले आहेत. प्रत्यक्षदर्शींकडून मिळालेल्या माहितीनुसार पुण्याहून नवापूरच्या दिशेने येणारी पुणे नवापूर बस क्रमांक एम एच वीस बी एल चौतीस बेचाळीस दहिवेल जवळील मैंदाणे गावाजवळ ट्रकने समोरून जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झालाय. या अपघातात बसच्या समोरील भाग चक्काचूर झाला आहे. यात बस चालक फत्तेसिंग वळवी यांचा पाय अडकल्याने त्यांना गंभीर दुखापत झाली आहे, तर बसमधील सात प्रवासी किरकोळ जखमी झालेत. ट्रक चालक व सहचालक असे एकूण दहा जण या अपघातात जखमी झाले आहेत, अशी प्राथमिक माहिती मिळाली आहे. पुणे नवापूर बस व ट्रकची संध्याकाळी साडेपाच ते सहा वाजेच्या दरम्यान समोरासमोर धडक झाल्याने अपघात झालाय. ट्रक क्रमांक टी एन चौतीस ए वाय सतरा अठ्ठ्याऐंशीने बसला धडक दिल्याने बसमधील केबिनचा भाग कापला गेला. ट्रकचा केबिनचा भाग देखील चक्काचूर झाला आहे. बसचा कॅबिनचा भाग ट्रकला लटकून राहिला. या अपघातात बस चालक बराच वेळ कॅबिनमध्ये अडकून राहिला. स्थानिकांनी बाहेर काढून एकशे आठ रुग्णवाहिकेला कॉल करून पाचारण करण्यात आलंय. बस व ट्रकमधील जखमी चालक व प्रवाशांना एकशे आठ रुग्णवाहिकेचे पायलट अजय पवार यांनी दहिवेल प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल केले. ट्रक चालक मोबाईल पाहत असताना ट्रकवरील नियंत्रण सुटल्याने अपघात झाला, अशी माहिती बसमधील प्रवाशांनी दिली आहे. ट्रक चालकाचा बेजबाबदारपणाने हा अपघात घडल्याची माहिती समोर आली आहे. जखमी प्रवाशांची नावे याप्रमाणे: बस चालक फत्तेसिंग जयवंत वळवी वय एक्केचाळीस नवापूर, नानासाहेब भिका पाटील वय पासष्ट राहणार दहिवेल, सोमनाथ काळू चौधरी वय पन्नास दरीपाडा दहिवेल, दिलीप दत्तात्रय चव्हाण वय सहासष्ट प्रभाकर कॉलनी नवापूर, निलिमा दिलीप चव्हाण वय एकसष्ट प्रभाकर कॉलनी नवापूर, दगडू मुरलीधर शिंपी वय वीस प्रभाकर कॉलनी नवापूर, शोभा दगडू धोबी वय छप्पन्न नवापूर, सुनीता प्रवीण निकुंभ वय एकोणपन्नास नवापूर, ट्रक ड्रायव्हर आनंदभाई समाज वय एकोणचाळीस कर्नाटक, सहचालक पी मुरली वय पन्नास कर्नाटक. या सर्व जखमींवर साक्री तालुक्यातील दहिवेल येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार सुरू असून सर्वांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती वैद्यकीय सूत्रांनी दिली आहे. अपघात दरम्यान बसमधील प्रवासी प्रचंड भयभीत झालेत. अपघाताचा मोठा आवाज आल्याने आजूबाजूचे स्थानिक नागरिक व शेतकरी अपघातग्रस्तांच्या मदतीला धावून आलेत.
अपघात दहिवेल पिंपळनेर रस्त्यावरील दहिवेलहून पाच किलोमीटर अंतरावर मैंदाणे या गावाजवळ झाला. काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली. या संदर्भात पुढील तपास दहिवेल पोलीस करीत आहेत. Bureau report, Navapur Express News, Dahivel.